maharashtrian food 328. आजची रेसिपी आहे कलर समोसे. त्यासाठी आपण बटाटे घेतलेत, 3 ते 4, 3 बटाटे घेतलेत मोठाले मीडियम साईजचे, आणि तिथं आपण पाणी ओततो आहोत. त्याच्यानंतर आपण हिरवे वाटाणे घेतले आणि ते आपण आता कुकरला लावतोय. कुकरला 4 शिट्ट्या काढायच्या. कुकरला आपण आता 4 शिट्ट्या काढून घेऊया. बघू शकता इथं समोस्याच्या फोडणीसाठी जे साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये आलं घेतलंय, लसूण घेतलंय आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. इथं आपण यात अख्खे धने घालतोय. त्यानंतर घालायचे जिरे. अख्खे धने घातलेत आपण. त्यानंतर घालतोय जिरे. हे मिक्सरला भरड बनवून काढायचे, खूप बारीक नाही करायचे. कलरचे समोसे बनवण्यासाठी आपण इथं पालकाचा वापर करतोय. त्यासाठी इथं अंदाज टाकले आणि ते फक्त 1 ते 2 मिनिटं पालक उकळून घ्यायचे. नॅचरल कलर वापरतोय आपण. 2 ते 3 मिनिटं शिजून होणार, त्याचं आपण गरम पाणी काढून घेऊया. गॅस बंद करतोय आणि याच्यात लगेच गार पाणी घालायचं, ज्याच्याने त्याचा कलर हिरवाच राहील. थंड पाणी ओततोय आपण आणि थोडी थंड झाल्यानंतर मिक्सरला काढायची. तुम्ही बघू शकता इथं मी साजूक तूप घेतलं एक पळी आणि थोडंसं एक पळी तेल टाकते. हे मोहन करून घ्यायचंय कडकडीत समोशांना.
तुम्ही बघू शकता इथे मी तेल तापट तूप आणि तेल आपण एकत्र तापवलंय, ते कडकडीत झालंय. आता आपण बंद करूया आणि यात मोहन पिठात घालूया. इथे आपण ओवा घालतोय, ओवा हातावर चुरून घ्यायचा आहे. त्याच्याने ओव्याचा वास छान येतो. आता आपण घालतोय चवीप्रमाणे मीठ मैद्यामध्ये. त्यानंतर आपण घालतोय मोहन. जे आपण कडवून घेतलं होतं ते मोहन घालतोय. याची मूठ बसणं गरजेचं आहे. ज्यावेळेस मूठ बसेल त्यावेळेस समोसा पूर्ण परफेक्ट होतो. सध्या थंडी सुरू आहे. जर थंडीचे लाडू 1 किलोच्या प्रमाणात बनवायचे असेल तर गव्हाच्या पिठाचे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर चमचमीत आज आपण समोसे बनवतोय, पण तुम्हाला जर नाशिकचा पाववडा खायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपण इथे थोडासा रवा घेतलाय, जेणेकरून खुसखुशीत होती समोसे. इथं आपण कलरसाठी बीटाचा रस वापरतोय. कलर येण्यासाठी बीटाचा रस वापरतोय एक कलरसाठी.
तुम्ही बघू शकता आता हिरव्या कलरसाठी आपण जी पालक उकळून घेतली होती आणि मिक्सरला काढली त्याचा आपण पीठ मळतोय, पिठामध्ये वापर करतोय हिरवा कलर येण्यासाठी. अशा पद्धतीने आपण पीठ मळतोय. दोन्ही पीठ आपले मळून झाले. छान कलर आलाय पिठाला. आता तिसरा एक कलर येण्यासाठी आपण हळदीचा वापर करतोय. अशा प्रकारे तिन्ही पीठ मळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले तिन्ही पीठ मळून झालेत वेगवेगळ्या कलरचे. आता आपण याचे समोसे बनवून घेऊया. तर त्यासाठी आधी आपण चटणी बनवूया. तुम्ही बघू शकता इथे मी कढई तापत ठेवली. आता आपण समोसेची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी आपण तेल घालतोय. तेल तापत ठेवलंय.
गॅस कमी करूया. मोहरी टाकायची सर्वात आधी.
ठेचा टाकून झाल्यानंतर आपण हळद घातली. त्याच्यानंतर अशा हलवत राहायचे. वरण घालायचे. आता आपण टाकतोय उकडलेले वाटाणे. ते हलवत हलवायचे कारण ते कट करता येईल. सर्वात शेवट आपण घालतोय कोथिंबीर. अशा पद्धतीने हलवून घ्यायचे अलग अलग. आणि आता आपण ही चटणी थंड व्हायला ठेवू आणि नंतर समोसा. आता आपण चपाती एक पूर्ण लाटून घेतली. आता आपण याचे 4 भाग करतोय. समोसे बनवण्याची सर्वात सोपी पद्धत, ज्याच्याने समोसा तुटणारही नाही आणि बनवायला अतिशय सोपा जाईल. जे आपली करंजी लाटायची फिरकी असते त्याच्या सहाय्याने चपातीचे 4 भाग करायचे आणि पटकनही होतील समोसे. त्यातला आपण एक भाग घेतोय. त्याच्यानंतर त्यात अशा पद्धतीने चटणी भरायची आहे.
ही पद्धत वापरल्यामुळे समोसे पटापट होतात. साधारण हा कोन अशा पद्धतीने दुमडायचा आहे. त्याच्यात दोन्ही बाजू दुमडून घ्यायचे. नंतर फिरकीच्या साहाय्याने कट करून समोसा तयार करायचा. त्याच्यामुळं हा फाटतही नाही आणि काही नाही. दुसरा बघू आपण. अगदी सोप्या पद्धतीने दोन्ही तोंड दाबून घ्यायचे, जेणेकरून बनवायला अतिशय सोपं जाईल. कट करताना तुम्ही बघू शकता दोन्ही तोंड दाबून फिरकीच्या साहाय्याने अगदी सोप्या पद्धतीने समोसे बनवले गेले. ही पद्धत तुम्ही वापरून बघा, खूप पटापट समोसे होतील आणि फाटणारही नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले सगळे समोसे तयार करून घेतलेत. आता आपण ते तळून घेऊया. तुम्ही बघू शकता मी तेल तापत ठेवलंय. आता आपण समोसे तळून घेतोय. मीडियम गॅसवर तळायचे. तेल आधी तापून घ्यायचं, नंतर गॅस मीडियम करायचा आहे.
अशा पद्धतीचे आपले रंगबिरंगी समोसे आहेत. तुम्ही बघू शकता सुंदर समोसे झाले आपले. एकदा हे बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तुम्ही बघू शकता इथं आपले कलरचे समोसे तयार आहे. तुम्ही हे समोसे एकदा घरी नक्की बनवून बघा. आता मी तुम्हाला हा समोसा फोडून दाखवते. अशा पद्धतीने आपला समोसा झालाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.